Maharashtra Maza news, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
फलटणला कमिन्स इंडिया एक अत्यंत नामांकित मल्टीनॅशनल कंपनी गेल्या अनेक वर्षापासून कार्यरत आहे आणि अत्यंत चांगल्या प्रकारे कमिन्स इंडिया फलटणमध्ये काम करत आहे. अर्थात मल्टीनॅशनल असल्यामुळं संपूर्ण जगभर त्यांच्या विविध ठिकाणी त्यांच्या कंपनीज आहेत, त्यांचे कारखाने आहेत. फलटणला मेगा प्रोजेक्ट आहे. भारतामध्ये दोन मेगा प्रोजेक्ट्सपैकी एक फलटणला मिळालेला आहे. आदरणीय श्रीमंत रामराजे साहेब आणि आदरणीय शरद पवारजी साहेब यांच्या आशीर्वादामुळं खऱ्या अर्थाने कमिन्स कंपनी फलटणला आली आणि एक वेगळ्या प्रकारची त्या ठिकाणी कमिन्स कंपनीचं एक कल्चर आहे आणि त्या कल्चरच्या माध्यमातून ते काम करत असतात. फलटणमध्ये काहींच्या बहुतेक काही गोष्टी लक्षात येत नाही आणि सातत्याने त्या ठिकाणी कमिन्सच्या कामगारांना आणि विशेष करून कॉन्ट्रॅक्टरकडे असणाऱ्या कामगारांना हातामध्ये फार कमी पगार देतात आणि निम्मा पगार हा कॉन्ट्रॅक्टरच्या हातात जातो, अशा प्रकारचं एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न चाललेला आहे, जे पूर्णपणे धादांत खोटा आहे. कारण मल्टीनॅशनल कंपनी असं कधीच होऊन देत नाही आणि मल्टीनॅशनल कंपनीमध्ये कमिन्स इंडियामध्ये माझ्या माहितीप्रमाणे कुठलेही कॅशचे व्यवहार होत नाहीत. आता हे ज्यांना माहिती नसेल त्यांचं दुर्दैव आहे. आणि मुळात म्हणजे कॉस्ट टू कंपनी प्रत्येक कामगाराची किती येते ह्याचीच ज्यांना माहिती नाही, कारण मिनिमम वेज ॲक्ट काय असतो, मिनिमम वेज ॲक्टनुसार शासनाचे काय नियम आहेत, प्रॉव्हिडंट फंड काय आहे, ई एस I काय आहे, ही कशाची माहिती नसणाऱ्यांनी काहीतरी त्या ठिकाणी खोटा नाटा प्रचार आणि तो सुद्धा विधानसभेच्या निवडणुकीसाठीच केला आहे, दुसरा कुठलाही त्यामागं कारण नाही. आणि ते जाणीवपूर्वक हे आमच्यावरती त्याचा नकळत त्यांचा बोट रोखण्याचा जो प्रयत्न आहे तो धादांत खोटा आहे. माझं उलट आव्हान आहे की त्यांनी दाखवून द्यावं की कमिन्सच्या कुठल्या कॉन्ट्रॅक्टरच्या मार्फत मी असेल, रामराजे साहेब असतील, रघुनाथराजे असतील, यांना काही मिळतं, मी राजकारणाचा संन्यास घेईल, अन्यथा जर दाखवता आलं नाही तर त्यांनी काय करायचं त्यांचं त्यांनी ठरवा. या ठिकाणी मी कमिन्सची एक पेस्लिप आपल्याला देऊ इच्छितो. ती जर आपण पाहिली तर कॉस्ट टू कंपनी ह्या पेस्लिपमध्ये सूरज संपत गायकवाड नावाचा कामगार आहे, त्याचे सव्वीस दिवस भरलेले आहेत आणि कॉस्ट टू कंपनी ही तेवीस हजार आठशे नऊ रुपये कमिन्सला सूरज संपत गायकवाड याच्यावरती तेवढा खर्च महिन्याला होतो. प्रत्यक्षात कपातून त्याच्या हातात किती जाते आणि किती त्याचे प्रॉव्हिडंट फंडमध्ये जमा होतात, ई एस आयमध्ये किती जमा होतात, हे वेगळे आकडे दिलेले आहेत. ते जर आपण लक्षात घेतले तर आपल्या लक्षात येईल की याच्यामध्ये एक पैशाचा सुद्धा कुठेही फ्रॉड सोडाच, पण एक पैशाचाही इकडं तिकडं होताना दिसणार नाही. किंबहुना त्या ठिकाणी एवढं पारदर्शक आहे की जोनी जो कोणी कॉन्ट्रॅक्टर असेल त्याला किती मिळतात त्याचासुद्धा उल्लेख त्यामध्ये केलेला आहे. आणि एका कर्मचाऱ्याच्या माध्यमातून एका कॉन्ट्रॅक्टरला फक्त आठशे ऐंशी रुपये मिळत असतात, त्याच्यापेक्षा जास्त त्यांना मिळत नाही. हे बारा हजार आणि चौदा हजार कुठून काढले आणि आकलेचे तारे त्यांनी कुठून तोडले हे काही सांगता येणार नाही. मी ह्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी पेस्लिप दाखवत आहे आणि ह्याच्यावरून संपूर्ण आपल्या लक्षात येईल हे जे आरोप करतायत ते किती खोटे आहेत. काही वेळापूर्वी फलटणला आदरणीय अजितदादा साहेबांची सभा झाली. सभेमध्ये दुर्दैवाने त्यांना जे काही माहिती पुरवली जात होती त्याची शहनिशा करता ते त्या ठिकाणी बोलत होते. फलटणला सी बी हायस्कूल नाही, क्रीडांगण नाही. फलटणला एक सोडून अनेक सी बी हायस्कूल आहेत, सी बी एस सीचे हायस्कूल्स आहेत. अत्यंत चांगल्या प्रकारचं श्रीमंत शिवाजीराजे क्रीडा संकुल उभा आहे. अनेक चांगले त्या ठिकाणी हॉकीपटू तयार झालेत. आंतरराष्ट्रीय पातळीवरती तीन मुली आज फलटणच्या खेळतात. एक लाडगे नावाचा मुलगा नव्याने भारताच्या टीममध्ये त्याचा समावेश झाला आहे. धनुर्विद्येमध्ये आर्चरीमध्ये प्रवीण जाधव हा ऑलिम्पिकमध्ये फलटणचाच आहे, सरड्याचा आहे, त्यांनी त्या ठिकाणी रिप्रेझेंटेशन केलं आहे. म्हणजे फलटणला क्रीडेविषयी, क्रीडा क्षेत्राविषयी अत्यंत चांगल्या प्रकारचं त्या ठिकाणी सुधारणा किंवा त्या ठिकाणी चांगले खेळाडू निर्माण होत असताना आपल्याला दिसतात, कारण ह्याच्या मागं फार मोठी पार्श्वभूमी आहे. फलटणला अनेक महाराष्ट्र केसरी झालेले आहेत आणि क्रीडेविषयी अत्यंत मग खो खो असेल, कुस्ती असेल, अत्यंत आस्था आहे आणि संस्थान काळापासून त्याला त्या ठिकाणी प्रोत्साहन मिळालेलं आहे. त्याचबरोबर साखर कारखान्यांविषयी आणि त्यांच्या दरांविषयी चर्चा होत राहते. फलटणला एकमेव श्रीराम सहकारी साखर कारखाना आहे आणि तो सहकारीच राहावा म्हणून त्या ठिकाणी रामराजे साहेब आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांच्या सहकार्याने त्या ठिकाणी तो सहकारीच ठेवलेला आहे. आम्ही काय जरंडेश्वर सारखा त्याला खाजगी केला नाही, हे लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. आणि माळेगावचा दर किती, सोमेश्वरचा दर किती, परंतु त्याचबरोबर भवानीनगरचा दर किती, जरंडेश्वरचा दर किती, दौंड शुगरचा दर किती, हेही आपण आकडे सांगावेत.
फक्त माळेगाव सोमेश्वरचे दर सांगता, तुम्ही जे स्वतः चालवता त्याची आकडेवारी सांगा आणि ती कुणासाठी चालवता ही त्यामध्ये स्पष्ट करावं. आम्ही सहकारी तत्वावरचा सहकारीच ठेवलेला आहे. आमच्या सगळ्या संस्था सुव्यवस्थित आहेत, कुणाच्याही आम्हाला त्या ठिकाणी सल्ला घेण्याची गरज नाही. सल्ला घ्यायला गेलं तर तो तुम्ही खाजगी केला असता, हे मला ह्या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे. इथं येऊन आदरणीय दादांनी जे काही भाषण केलं ते त्यांना मागून जे काही चिठ्ठ्या पुरवल्या त्यांना त्यातली किती माहिती आहे किती माहिती नाही मला माहीत नाही, परंतु अत्यंत निरर्थक त्या ठिकाणी भाषण होतं आणि अत्यंत खोटं होतं असं मी ह्या ठिकाणी निश्चित म्हणेन. आणि आदरणीय दादांसारखा ज्येष्ठ नेता एका मतदारसंघामध्ये तीन तीन सभा घेतोय म्हणजे ह्यातच निकाल मला वाटतं स्पष्ट झालेला आहे. आणि त्याचबरोबर आमचे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवारसाहेब दीपक चव्हाण आहेत. एक नंबरला दीपकराव चव्हाणांचं नाव आहे, एक नंबरच पाहायचं आहे, बाकी काही पाहायचं नाही. नेहमीच्या भाजपच्या आमच्या विरोधकांचा नेहमीचा रडीचा डाव दुसरा एक कोणतरी दीपक चव्हाण उभा केला आहे, परंतु एकच नंबर पाहायचा आहे, दुसरं काही पाहायचं नाही, एवढंच लक्षात ठेवण्याची आवश्यकता आहे. हे रडीचे डाव ह्यांचे असेच राहणार. मागच्या वेळेला सुद्धा हेच उमेदवार उभे होते आणि त्यांनी ऐनवेळी हा त्या काळात भाजपचा उमेदवार होता त्याला पाठिंबाही दिला होता. म्हणजे असले सगळे फुटकळ डाव कशासाठी टाकतात मला माहीत नाही. जनता जागृत आहे आणि योग्य तो निर्णय जनता वीस तारखेला नक्की घेणारच आहे.